सिद्धार्थ कॉलनी म्हटलं की तथागताचा विचार आठवतो, पण दिसत नाही आम्हाला. कारण पण आम्हाला एक गोष्ट प्रामुख्यानं सातत्यानं दिसून येते, कारण ही आमची चळवळीचे केंद्र आहे. हे बुद्ध कॉलनी असेल, सिद्धार्थ कॉलनी असेल, या झोपडपट्ट्या फक्त आता चळवळीच्या नावासाठी लढत आहेत. आणि म्हणून या लढणाऱ्या वस्त्यांमध्ये बाबासाहेब पेरणं सहज जमून जातं, कारण तुम्हा लोकांना बाबासाहेब सांगावा लागत नाही, कारण तुम्ही लोक बाबासाहेब जगणारी लोक आहात. आणि म्हणून की ज्यांच्या पुण्याईनं आम्ही आज जे काही माना सन्मानाचं जीवन जगत आहोत, त्या जर बाबासाहेबांचा जन्म झाला नसता तर आमची परिस्थिती काय असते? कारण या देशात की गाईला भाकर, मुंगीला साखर, सापांना दूध पाजलं जात होतं, पण या व्यवस्थेच्या छाताडावर लात मारून बाबासाहेबांचा जन्म झाला. पिढ्यानपिढ्यातल्या अंधार कोठडीतील कैद्यांना बाबासाहेबांनी मुक्त केलं आणि बाबासाहेबांच्या जन्मानं समतेचं जिणं, स्वाभिमानाचं लेणं आमच्या नशिबात आलं. आणि म्हणून त्या युगंधराला हे वंदन करताना शब्द उमटतात. रोहित डोंगरे फार कल्याणवरून या ठिकाणी हा जयंतीसाठी उपस्थित आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवून द्या, जोरदार.
सोनियाची उगवली सकाळ, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, हो जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा. भीमाई माता प्रसूत होता, भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता, हर्षित झाले ते रामजी पिता. धन्य झाली कुळी सकुपाळ, हो धन्य झाली कुळी सकुपाळ, कुळी सकुपाळ. जन्मास आले भीमबा, हो जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा. तारीख चौदा एप्रिल माहे, तारीख चौदा एप्रिल माहे, महगावात हे वारे वाहे, हे वारे वाहे. तारीख चौदा एप्रिल माहे, तारीख चौदा एप्रिल माहे, महगावात हे वारे वाहे, महगावात हे वारे वाहे. ठेंगणे भाते आभाळ, हो ठेंगणे भाते आभाळ, भाते आभाळ. जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीमबा, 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 जन्मास आले भीमबा.